हॅलो, नमस्कार. तर मी रियांशी आणि स्वागत करते तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय हा आहे की बरेच दिवस झाले, म्हणजे चार पाच दिवस झाले मला बोलायचं होतं तुमच्याशी, पण ॲक्च्युली दुसऱ्या टॉपिकवर कुठल्या व्हिडिओ बनवला तर त्या त्यामध्ये जास्त वेळ जात होता आणि मग व्हिडिओसुद्धा मोठा होतो आणि मग मला ते अपलोड करणं पॉसिबल राहत नाही. म्हणजे आपला डेलीचा जो डाटा असतो त्याच्यामुळे मध्ये तो व्हिडिओ अपलोड होत नाही. तर त्यामुळे बोलणं राहिलं होतं की गेले पाच सहा दिवस किंवा आठ दिवसात म्हणा माझे सबस्क्रायबर थोडेसे कमी झाले होते. तर का कमी झाले वगैरे मला नाही माहीत. ॲक्च्युली कोणाला माझे व्हिडिओ आवडत नसतील किंवा आणखीन पण काही कारणं त्यांची असू शकतात. आपण तर कोणावर जबरदस्ती नाही करू शकत, पण मला तरी असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. कारण की मी याआधीसुद्धा तुम्हाला सांगितलेले आहे की तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे नाही जाऊ शकत. <laughs> तर ठीक आहे, आता कोणी कोणी अनसबस्क्राईब केलं मला नाही माहिती, पण जे कोणी हा माझा आजचा व्हिडिओ बघत असतील आणि ज्यांनी अनसबस्क्राईब केलं असेल तर त्यांना ते नक्कीच समजेल. तर काय असतं, काही काही जणांचा प्रत्येकाचा प्रॉब्लेम वेगळा असू शकतो, आपल्याला काय माहिती नाही. पण चॅनलला अनसबस्क्राईब करून तुम्हाला काय मिळणार आहे? काहीच नाही मिळत ॲक्च्युली. तर तुमचं नुकसानसुद्धा नसतं, त्यात तुमचा फायदासुद्धा नसतो. पण तुम्ही जर आम्हाला सपोर्ट केलात तर त्यात आमचा फायदा असतोच. तर त्यामुळेही असं असू शकतं काही काही जण, की आपल्या आजूबाजूला असे खेकडा प्रवृत्तीचे लोकं भरपूर असतात की खेकडे आहेत की नाही, वरती चढत असला एखादा खे खेकडा तर त्याचे दुसरा खेकडा त्याचे पाय ओढत असतो. तुम्ही कधी पण खेकडे जर बघितलात तर ही गोष्ट जरा व्यवस्थित नोट करा. तर अशा प्रवृत्तीची माणसंसुद्धा आपल्या आजूबाजूला असतात. एखादा पुढे जात असेल तर किंवा आपल्यापेक्षा वेगळं असं काही करत असेल तर त्याला ते पुढे नाही जाऊ द्यायचं, ते असंही असू शकतं. किंवा काही वेगळे सुद्धा प्रॉब्लेम असू, पण अनसबस्क्राईब करण्यामागं दुसरं काही कारण असेल असं मला वाटत नाही, कारण त्यात त्यांचा काहीच फायदा नसतो. एक मिळालं तर ते एक मानसिक समाधान जर ज्याचं त्याचं असू शकतं की मी हिला नाही पुढे जाऊ देते वगैरे वगैरे असं काही असेल. पण अनसबस्क्राईब करून त्यांचा त्यांचा तर काही फायदा असा नसतोच नसतो. तर ठीक आहे, तुम्ही आता इतर कोणी नवीन जे असतील माझे व्ह्युअर्स तर त्यांना रिक्वेस्ट करते की मी माझं चॅनल तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा. चला ठीक आहे, हा विषय इथेच सोडूया. आणि मी आत्ता तुम्हाला दाखवते की मी एक मेकअप बॉक्स आणलेला आहे, त्यामध्ये काय काय आणलं आहे. आणि मी मला वाटतं मी माझ्या आयुष्यातला फर्स्ट टाईम इतका मोठा असा मेकअप बॉक्स घेतलेला असेल. ॲक्च्युली मी तो घेतलेला नाही आहे, तो माझ्या बहिणीने मला दिलेला आहे.
तर ती म्हणाली आहे तुला बघ ह्यातलं काय यूज करशील ते. पण ॲक्च्युली मी घेतलं, मला हौस आहे सगळं आणायची, वापरायची इतकी आहे का नाही माहीत नाही, कारण तेवढ त्याच्यासाठी जो जेवढा वेळ जातो तो तेवढा वेळ मला तिथं बसणं पॉसिबल नाही किंवा मला कंटाळा पण येतो त्या गोष्टीचा. म्हणजे इतका वेळ मी एका ठिकाणी बसून राहू शकत नाही मेकअप करण्यासाठी वगैरे. पण हौस आहे की हे आपल्याकडे असावं असावं. तर ठीक आहे, मी आता जे जे काय मला आणलेलं आहे त्यातलं मी किती वापरेन काय वापरेन मला नाही माहीत, पण मी ते तुम्हाला आता दाखवते. तर हे बघा, हे एवढं बरंच काय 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 असं त्या मेकअप सेटमध्ये आहे. तर स्टार्टिंगला म्हणजे हे एवढे ब्रश आहेत त्याच्यामध्ये दिलेले, ह्यातले मी किती वापरेन काय मला माहीत नाही, पण मी ह्यातले मी बऱ्यापैकी नाहीच काय वापरणार. दुसऱ्या बहिणीला ह्यातले मी थोडेसे देऊन टाकेन किंवा मला एक दोन ठेवेन. आणि त्यानंतर ह्या लिपस्टिक आहेत चार शेडमध्ये आणि त्यामध्ये सुद्धा इथे हे बघा हे कलर आणि हे मेकअप फिक्सर आणि जेल प्रायमर आहे. बरंच काय काय असं आहे जे आपण कधी वापरणार पण नाही. हे इथे आयलाइनर आहे हे बघा, आणि हे दोन फाउंडेशन आहेत, लिक्विड फाउंडेशन आणि हा पावडरमध्ये आहे फाउंडेशन आणि हा स्पंज इथे दिलेला हा बघा. तर हे एवढं सगळं माझ्याकडे मेकअप सेट आलेला आहे. ॲक्च्युली मी ह्यातलं काय वापरणार नाहीच आहे, बऱ्यापैकी नाहीच वापरणार, कारण एवढं आपण पण आता ट्राय करते, बघूया. आता गावाला गेल्यानंतर आमच्या वाडीची पूजा आहे, त्यानंतर होळी, नंतर पालखी, नंतर रंगपंचमी असे बरेचसे कार्यक्रम असणार आहेत. पण त्यामध्ये मी किती म्हणजे घरातलं सगळं आवरून आम्ही सगळे असतो, घरातलं सगळं आवरून मी आम्ही किती वेळात तिथे पोचू. मेकअप करायला म्हणजे <laughs> जनरली आपला साधा मेकअप करायलासुद्धा किती वेळ मिळेल वगैरे काहीच सांगू शकत नाही. तर ठीक आहे, हे सगळं जाताना मी गावाला तर घेऊन जाणार आहे, पॉसिबल झालं तर यूज करेन. आणि चला, आजचा ब्लॉग हा एवढाच आहे. ॲक्च्युली मला तुम्हाला हेच सांगायचं होतं आणि ह्याच्यासाठीच मी ब्लॉग करत हो का आजचा ब्लॉग केला आहे. तर ठीक आहे, आजचा व्लॉग हा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.